Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिंच गुळाची छान चटपटीत गोळ आंबट चटणी. ही चटणी आपण महिनाभर स्टोअर करू शकतो. आपण हिला भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो. चिंच गुळाची चटणी बनवायला सुरुवात करूया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आम्हाला कमेंटमध्ये कळवा. चिंच गुळाची चटणी करण्यासाठी मी इथे चिंच घेतलेली आहे. थोडी चिंचाची आपण अशी बिया काढून घेतलेल्या आहेत. अशा बिया याच्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपलं मिक्सरचे भांड्यातले जे ब्लेड असतात ते खराब होणार नाहीत. आणि इथं मी गूळ घेतलेला आहे, अंदाजे घेतलेला आहे. आपल्याला जसं कमी जास्त गोड लागेल तसं आपण गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. इथे मी लसूण घेतलेला आहे, तीन रसगुल्ला मिरची घेतलेली आहे आणि बाकीची ही चपाटा मिरची घेतलेली आहे. दहा बारा चपाटा मिरची आहेत. आपल्याकडे जी मिरची अवेलेबल असेल ती मिरची आपण घेऊ शकतो, पण शक्यतो फिक्की मिरची घ्यायची, फार तिखट मिरची घ्यायची नाही, नाहीतर चटणी फार तिखट होईल. इथे बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि ह्या ज्या मिरच्या आहे ह्या मी धुवून घेणार आहे. मिरच्यांवर खूप धूळ बसलेली असते, त्या मिरच्या आपण इथे आता धुवून घेणार आहोत. बघा मिरचीचं किती घाण पाणी निघालेलं आहे. जी वरती धूळ माती बसलेली होती ती या पाण्यामध्ये निघून गेलेली आहे. काही मिरची आपली मोठी आहे, त्याचे मी तुकडे करून घेणार आहे. दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवणार आहे. मिरची भिजलेली आहे. आता मी मिक्सरचा छोटा जार घेतलेला आहे, यामध्ये मिरची घालून घेणार आहे. हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, तर हेच पाणी आपल्याला चटणीमध्ये थोडं थोडं करून वापरायचं आहे. लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडी चिंच, गूळ, थोडं जिरं, चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. मिक्सरला लावून आपण बारीक करून घेऊया.
बघा, आपली चटणी पाणी न घालता अशी छान घट्टसर झालेली आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं असं पाणी घालून घेणार आहोत. पाणी आपण हे जे मिरची भिजवलेलं पाणी होतं आपलं, तेच पाणी आपण यात थोडं थोडं करून घालून घेणार आहोत. पाणी अगदी बेताचं घालायचं आहे, जेणेकरून आपली चटणी ही पातळ होणार नाही. बघा, छान अशी चमचमीत अशी आपली गूळ आणि चिंचेची चटणी रेडी आहे. मिरची भिजवलेलं पाणी होतं तेच पाणी यूज केलेलं आहे. त्यात आपलं आता थोडं पाणी शिल्लक राहिलं आहे. चटणी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. ही चटणी आपण महिनाभरसुद्धा फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. एका एअरटाईट डब्यामध्ये आपण याला काढून ठेवणार आहोत आणि महिनाभर हिला आपण यूज करू शकतो. ही चटणी खराब होत नाही. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे त्याला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल.